जागतिक पातळीवर पुणे आणि पिंपरी चिंचवडची ओळख अधोरेखित झाली ती हिंजवडी I T पार्कमुळे. हिंजवडी I T park कायम चर्चेत येतं तिथल्या वाहतूक समस्येनं. आणि आता ही समस्या एवढी गंभीर बनली आहे की हिंजवडी I T पार्कमधनं सदतीस कंपन्या स्थलांतरित झाल्यात. हे प्रकरण नेमकं काय आहे, कारण काय आहे, बघूया हा स्पेशल रिपोर्ट.
भारतातील चौथ्या नंबरचं I T hub म्हणजे पुण्यातील हिंजवडीचं I T park. याच हिंजवडी I T पार्कमध्ये दीडशेहून अधिक I T कंपन्या कार्यरत आहेत, तर पाच लाखाहून अधिक तरुणांना हक्काची नोकरी मिळाली आहे. Infosys, Wipro, T C S, Mahindra अशा कितीतरी मोठ्या कंपन्यांमुळे हिंजवडीची ओळख देशभरात झाली आहे. मात्र आता याच हिंजवडी I T पार्कमधून कंपन्या स्थलांतरित होत असल्याचा दावा काँग्रेसचे आमदार ravindradhangekar यांनी केलाय आणि याला कारण ठरतंय पुण्यातील traffic jam. Hinjawadi I T पार्कमधून तब्बल सदोतीस कंपन्या बाहेर गेल्या असल्याची बातमी आपलं टेन्शन वाढवणारी आहे. एकतर सरकार आपल्या पुण्यात नवा रोजगार आणण्यासाठी काहीच प्रयत्न करत नाही. आता ज्या कंपन्या आहेत त्या सुद्धा पुण्याच्या बाहेर गेल्यात. यासाठी कारण देण्यात आलंय ट्रॅफिक जामचं. गेल्या दहा वर्षात पुणे शहराच्या पायाभूत सुविधावर नीट नियोजन करून काम केलं गेलं नाही. महत्त्वाचे चौक, मोठे जंक्शन या ठिकाणी उड्डाणपूल, ग्रेड सेपरेटर टाकून वाहतूक कोंडी कमी करता आली असती, परंतु कोणीही या गोष्टीकडे पुढच्या चाळीस पन्नास वर्षाचं नियोजन म्हणून पाहत नाही. पोलिसांच्या वाहतूक विभागाचं देखील यात अक्षम्य दुर्लक्ष होतंय. सकाळी आणि संध्याकाळी ऑफिस वर्करची गर्दी रस्त्यावर असताना प्रत्येक चौकात ट्रॅफिक पोलीस उपस्थित राहिलेच पाहिजेत. सदर बाबतीत जर पुणेकरांची थोडीफार काळजी असेल तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री व या प्रकारापासून अनभिज्ञ असलेले उद्योगमंत्री यांनी योग्य ती पावले उचलावीत.
माझ्याकडे अशी काही माहिती नाही. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये हिंजवडीचं जर सांगायचं झालं तर पूर्वीच्या इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षा कितीतरी चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आपण चा चाकण, रांजणगाव, हिंजवडी सगळ्या परिसरामध्ये दिलेलं आहे. त्याची मी माहिती घेईन, आजच माहिती घेईन. परंतु सध्या अडतीस आकडा कुठं आला मला माहित नाही, सदतीस शिफ्ट झाला, त्याची माहिती घेऊन सांगेन ना.
आता इतकं मोठं I T hub असतानाही पुणे आणि पिंपरी चिंचवडमधून हिंजवडीला येण्यासाठी केवळ भुजबळ चौक आणि भूमकर चौक हे दोनच मार्ग आहेत. त्यामुळे अनेक वेळेला कर्मचाऱ्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आणि कंपन्यांनाही नुकसान सहन करावं लागतं.
हिंजवडीमध्ये अनेक कंपन्या आहेत, बऱ्याच कंपन्या बाहेर जायचे प्रयत्न आहेत. तर त्या बाहेर जर गेल्या तर आमच्या इथं स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार नाही. त्याच्यामुळे त्यांना बाहेर न जाण्यासाठी काय आमच्या वतीने काय प्रयत्न होईल ते आम्ही प्रयत्न करू व वरिष्ठा वरिष्ठांशी आमच्या वरिष्ठांशी मंत्री, मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील यांची चर्चा करून त्यांच्या काय अडीअडचणी असतील त्या दूर करायचा आम्ही ग्रामपंचायत स्तरावरती प्रयत्न करू आणि क कंपन्या न जाण्यासाठी जे प्रयत्न क करावं लागेल ते आम्ही सगळी ग्रामस्थ ग्रामपंचायत मिळून सगळं करू.
एकीकडे आमदार ravindradhangekar हिंजवडीतून I T कंपन्या स्थलांतरित झाल्याचा दावा करतायत, तर दुसरीकडे कोरोनानंतर एकही कंपनी स्थलांतरित झाली नसल्याचं हिंजवडी इंडस्ट्रीज असोसिएशनच्या योगेश जोशींनी स्पष्ट केलंय.
जे तुम्हाला एवढं रेव्हेन्यू देत आहे, एवढ्या नोकऱ्या देत आहे, त्याच्याकडे थोडं जातीने लक्ष घालावं. काय काय त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, काय काय त्यांना रिक्वायरमेंट आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्याप्रमाणे या I T पार्कला जे महत्त्व द्यायचं आहे तेवढं महत्त्व देऊन इथं मूलभूत सुविधा तरी जरा चांगल्या परिस्थितीत आम्हाला द्याव्या. आमच्या रेकॉर्डप्रमाणे इथून आतापर्यंत सदोतीस कंपन्या स्थलांतरित झालेल्या आहेत. तीन चार कुठे बाणेरला गेल्यात किंवा मगरपट्ट्याला गेल्यात, पण बऱ्याच बंगलोरला गेल्यात, हैदराबादला गेल्यात, चेन्नईला गेलेल्या आहेत. त्यामुळे काय की इथले कंपन्या तर कमी होतातच, पण तेवढा रोजगार आणि जे रेव्हेन्यू आहे आपलं ते क-, कमी होत आहे.
आता हिंजवडीतील ट्रॅफिक समस्या सोडवायची असेल तर पुण्यातून पेरंगुट, घोटावडे, चांदे मार्ग पूर्ण क्षमतेनं सुरू करण्याची गरज आहे. तर या ट्रॅफिक समस्येवर तोडगा निघाल्यास I T कंपन्यांवर पुण्यातून दुसरीकडे स्थलांतरित होण्याची वेळ येणार नाही.
जागतिक पातळीवरील I T park असलेल्या हिंजवडी शहरामध्ये वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस वाढताना समोर आलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे गेल्या काही दिवसांपासून सदोतीसपेक्षाही जास्ती कंपन्या स्थलांतरित झाल्याचं या संपूर्ण प्रकरणामध्ये समोर आलेलं आहे. एक लाखापेक्षाही जास्ती रोजगार या ठिकाणी हिरावला असल्याची भावना सर्वसामान्य जे क-, कामगार आहेत त्यांच्या मनामध्ये आहे. हिंजवडी I T पार्कच्या निमित्तानं होणारं उत्पन्नही हिंजवडी, अ, ग्रामपंचायतला कमी झाल्याचं समोर आलेलं आहे. वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी पोलीस असतील किंवा स्थानिक प्रशासन काय भूमिका घेतं हे बघणं महत्त्वाचं आहे. पण पाच लाख लोकांचा रोजगार अवलंबून असणाऱ्या हिंजवडी I T पार्कमध्ये मात्र आज वाहतुकीच्या समस्येला सामोरं जावं लागतंय, ही सत्यता आहे. सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.